ही महिला आणि तिच्या दोन लहान मुलांबरोबर पुण्यामध्ये घडलेल्या भयंकर घटनेसारखीच घटना घडली आणि ही सर्व घटना पोलिसांनी आणि राजकारणी लोकांनी पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न केला. पुण्यामध्ये आत्ता पाच दिवसा अगोदर एक बड्या बिझनेसमॅनच्या अल्पवयीन मुलांनी दोन सॉफ्टवेअर इंजिनियरचा जीव घेतला आणि त्याला कोर्टाने काही शिक्षा दिली नाही. हे प्रकरण तर जगभरात गाजतंय, परंतु या महिलाबरोबर देखील तशीच काही घटना घडली, परंतु या घटनेचा कुठेही उल्लेख झाला नाही. नेमकं त्या ठिकाणी काय घडले हे पाहू त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. राणी चव्हाण, वय वर्ष तीस असं या महिलाचे नाव. तीस वर्षीय राणी चव्हाण या महिला तालुका जळगावमधील रामदेववाडी येथील रहिवाशी. आशा सेविका असणाऱ्या राणी चव्हाण निवडणूक ड्युटी संपून आपल्या घरी जात होत्या. राणी चव्हाण यांच्याबरोबर त्यांची दोन लहान मुली आणि त्यांचा सोळा वर्षीय भाचा होता. रामदेववाडी येथील रोडला लागताच राणी चव्हाण यांच्या दुचाकीला एक भरधाव कारने जोरदार धडक दिली. हा अपघात एवढा भयंकर होता की राणी चव्हाण आणि त्यांची दोन मुलं तसेच सोळा वर्षीय भाचा यांचा जागीच मृत्यू झाला. परंतु ज्या कारने धडक दिली त्या कारमध्ये दोन मुलं होती. एक अजित पवार यांच्या गटाचा जिल्हा अध्यक्षांचा मुलगा होता, तर त्याच्याबरोबर दुसरा बिल्डरचा मुलगा होता. या घटनेमध्ये राणी चव्हाण, त्यांची दोन मुले आणि भाचा यांचा जागीच मृत्यू झाला. परंतु जिल्हा अध्यक्षाचा मुलगा आणि बिल्डरचा मुलगा हे दोघंही या अपघातामध्ये गंभीर जखमी झाले असं पोलिसांनी सांगितले आणि त्या दोघांना मुंबईमधील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. बिल्डरचा मुलगा आणि जिल्हा अध्यक्षाचा मुलगा दोघंही दारूच्या नशेत होते, परंतु डॉक्टरांनी त्यांचा ब्लड रिपोर्टही दिला नाही. तसेच त्या कारमध्ये दहा ग्रॅम गांजाच्या पुड्या देखील सापडल्या. यावरून सिद्ध झालं ते दोघंही तरुण दारूच्या नशेत होते, परंतु एक बिल्डरचा मुलगा आणि दुसरा जिल्हा अध्यक्षाचा मुलगा यामुळे पोलिसांनी हे प्रकरण दडपवलं असे मयत कुटुंबाच्या नातेवाईकांनी गंभीर आरोप केले आहेत. पुण्यातील विशाल अगरवाल यांच्या मुलाची केस तर वाऱ्यासारखी viral झाली, परंतु राणी चव्हाण यांच्याबरोबर मृत्यू झालेल्या मुलांची केस कुठेही viral झाली नाही.